नेरुळ सेक्टर-28 येथील उद्यान, मैदान, दिव्यांग केंद्र, ज्येष्ठ नागरिक संघ, पोलीस स्थानकासाठी आरक्षित भूखंड 12A, 12B, 12C, 12D सिडकोने निविदा काढून गामी या खासगी बांधकाम व्यावसायिकाच्या पार्थ लाईफ स्पेसेस या कंपनीला विकलाय. हा व्यवहार रद्द करावा ही मागणी घेऊन मनसे प्रवक्ते व शहर अध्यक्ष गजानन काळे यांच्या नेतृत्वाखाली मनसे शिष्टमंडळाने नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांची भेट घेतली. काही महिन्यांपूर्वी नवी मुंबई महानगरपालिकेने सिडकोचे राज्य सरकारकडे याबाबत तक्रार केली होती, परंतु पालिकेचा विरोध डावलून सिडकोच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी हा व्यवहार घडवून आणला. हा जवळपास 5 एकरचा भूखंड आहे. सिडकोच्या मूळ विकास आराखड्यात हा भूखंड वरील नमूद नागरी सोयी सुविधांसाठी आरक्षित आहे. तसेच नवी मुंबई महानगरपालिकेच्या विकास आराखड्यात सुद्धा हा भूखंड सार्वजनिक सोयी सुविधांसाठी आरक्षित आहे. महानगरपालिका हे भूखंड बिल्डरांच्या घशात जाण्यापासून वाचवण्यासाठी सर्व प्रयत्न करणार असल्याची माहिती पालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी दिली. तसेच मनसेच्या मागणीप्रमाणे पालिका या भूखंडावर आरक्षणासंदर्भात फलक लावेल असे देखील आयुक्तांनी मान्य केले आहे.
नवी मुंबई नेरूळ सिडकोचा जो सेक्टर 28मध्ये भूखंड क्रमांक 12A, 12B, 12C आणि 12D जो मुळातच गार्डन, मैदान, पोलीस स्टेशन आणि ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांग केंद्रासाठी आरक्षित आहे, या संदर्भात मनसेने आंदोलन सुरू केलं आहे. गामी नावाच्या बिल्डरला सिडकोने ते प्लॉट विकलाय आणि मंजूर विकास आराखड्यात मात्र राज्य सरकारने त्या प्लॉटचं आहे तसं आरक्षण कायम ठेवलंय. ही गोष्ट आम्ही आयुक्तांच्या आज परत लक्षात आणून दिली. नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी आम्हाला शब्द दिलाय, कुठल्याही परिस्थितीत हा भूखंड सिडको किंवा बिल्डरच्या घशात जाऊ देणार नाही. लवकरात लवकर त्या प्लॉटवर, हा प्लॉट फक्त गार्डन, मैदान याच्यासाठीच आरक्षित आहे असा बोर्डसुद्धा नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने लावण्यात येईल. सोबतच राज्य सरकारचं जे नगररचना विभाग आहे, मुख्यमंत्री आहेत, यांना सुद्धा आयुक्तांकडून पत्र पाठवून या संदर्भातला आक्षेप नोंदवला जाईल असं एक आश्वासन आणि शब्द आयुक्तांनी आज आम्हाला दिला आहे.